नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीचे सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. त्याचबरोबर आपण दररोज सकाळी जे लाईव्ह मार्केट सेशन घेतो याचे अलर्ट सुद्धा आता ह्या ॲपच्या नोटिफिकेशन मार्फत दिले जातात. सकाळी साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान तुम्हाला ॲपमध्ये एक नोटिफिकेशन येतं आणि सकाळी नऊ वाजता या नोटिफिकेशनच्या खाली असणाऱ्या जॉईन बटनला जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही लाईव्ह सेशन डायरेक्टली अटेंड करू शकता. तर अशा प्रकारे एक एक सर्व्हिसेस आपण ॲपच्या माध्यमातून द्यायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा जी पहिली कमेंट आहे, ज्याला आपण पिन कमेंट म्हणतो, त्यामध्ये सुद्धा ह्या लिंक उपलब्ध आहेत. लवकरात लवकर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. त्यानंतर पुढची माहिती आहे लाईव्ह मार्केट सेशन विषयी. उद्या म्हणजे बुधवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे सर्वांसाठी असेल आणि आपल्याला आता माहितीच आहे की सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी या तीन दिवशी सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असतं. या सेशनची वेळ सकाळी नऊ ते दहा अशी असणार आहे. तर या सेशनची जी लिंक आहे ही आपल्या व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुक ग्रुपवर पाठवलीच जाते. त्याचसोबत वर जसं सांगितलं तसं आपल्या ॲपच्या नोटिफिकेशन मार्फत देखील शेअर केली जाते. तर उद्याचं सेशन अटेंड करायला अजिबात विसरू नका. ह्या सेशन नंतर आता आपण पुढे जाऊया आणि पेड कोर्सेसची माहिती बघूया. पेड कोर्सेसमध्ये आत्मा course, money machine course, option trading course आणि कॉम्बो कोर्स असे चार आपले पेड कोर्सेस आहेत आणि या चारही कोर्सेससाठी ॲडमिशन आता सुरू झालेले आहेत. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरवर पाठवा. तुम्हाला रिप्लायमध्ये ह्या सर्व पेड कोर्सेसची माहिती पाठवली जाईल. तर ही झाली काही महत्त्वाची माहिती जी मला तुम्हाला सांगायची होती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर.
आणि इथे मी सगळ्यात पहिल्यांदा निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन करतोय. आपण काल जे विश्लेषण केलं होतं तुम्हाला आठवतच असेल, तर त्या विश्लेषणामध्ये मी थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवतो म्हणजे लक्षात येईल. या विश्लेषणामध्ये मी तुम्हाला ह्या दोन लेवल दिल्या होत्या आणि मी सांगितलं होतं की हा जो एरिया आहे हा रेझिस्टन्सचा एरिया आहे. मात्र ही जर लेवल ब्रेक झाली, ही लेवल कोणती होती, चोवीस हजार सहाशे साठची होती. ही जर लेवल ब्रेक झाली तर आणखीन वर जाऊ शकतं, अशा प्रकारची माहिती मी तुम्हाला दिलेली होती. आपण बघू शकता की आज ओपन काय ओपन झाल्यानंतर पहिल्यांदा थोडंसं खाली आलं. आपल्याला नेहमी माहिती आहे की गॅप अप ओपन झालं आणि पहिल्यांदा जर खाली आलं तर आदल्या दिवशीचा जो क्लोजिंगचा एरिया असतो त्या एरियामध्ये सपोर्ट घेतला जाण्याची शक्यता असते. त्या पद्धतीनं सपोर्ट घेतला, पुढच्या पंधरा मिनिटांमध्ये आपण वर जाऊन क्लोज झालो. त्यानंतर मी काय केलं, तुम्हाला आज जे लाईव्ह सेशन होतं प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्ससाठी, त्या सदस्यांनी नक्की कमेंट करून सांगा की त्यांना या लेवलचा उपयोग झाला की नाही. तर मी तुम्हाला आधीच ह्या दोन लेवल काढून दिल्या होत्या की आता इथून वर गेलंय तर जास्तीत जास्त ह्या लेवलपर्यंत जाऊ शकतं. पहिलं टार्गेट हे होतं, दुसरं टार्गेट हे होतं. तर आपलं विश्लेषण आज शंभर टक्के बरोबर ठरलं. तुम्ही चेक करू शकता, बरोबर चोवीस हजार सातशे पंचावन्न आपण लेवल दिलेली होती आणि चोवीस हजार सातशे छप्पनच्या आसपास काहीतरी हाय बनलाय आणि त्यानंतर तिथून आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळालं. मी सांगितलं होतं की काय होऊ शकतं, इथून वर जाईल, जर खाली जरी आलं थोडंसं तरी पुन्हा एकदा वर जाईल. तशा पद्धतीनं पुन्हा एकदा वर सुद्धा गेलं आणि त्यानंतर मात्र काय होणार, त्यानंतर मात्र सेलिंग येऊ शकतं, जे आपल्याला आलेलं बघायला मिळतंय. तर ज्या पद्धतीनं आपण विश्लेषण केलं होतं त्या पद्धतीनं आपल्याला चारही टार्गेट वरच्या बाजूची आलेली आहेत आणि त्यानंतर एक सेलिंग झालंय. हे झालं आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. उद्या काय होऊ शकतं, तर माझं जे विश्लेषण आहे त्यानुसार मला असं वाटतंय, आता तुम्हाला हे सर्व गोष्टी लक्षात आल्या असतील तर आता आपल्याला फक्त फोकस करायचा आहे ते ह्या दोन लेवलकडे. त्यातली पहिली लेवल आहे खालच्या बाजूची चोवीस हजार चारशे ऐंशी, वरची लेवल आहे चोवीस हजार पाचशे ऐंशी. आता ह्याच्यामध्ये एक, एक गोष्ट लक्षात काय ठेवायची, जर चोवीस हजार पाचशे ऐंशीच्या वरच टिकत असेल, आत्ता सुद्धा चोवीस हजार पाचशे एकोणऐंशी पॉईंट साठला क्लोजिंग झालंय, ह्या लेवलच्या आसपासच म्हणजे ह्या लेवलवरच क्लोजिंग झालंय असं म्हणू शकतो. जर ह्याच्या वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, एकदा तेजी येऊ शकते आणि कुठपर्यंत येऊ शकते, पुन्हा चोवीस हजार सातशे पंचावन्नच्या रेंजच्या दर दिशेनं आपल्याला मुवमेंट होताना बघायला मिळू शकते. तर त्यामुळे काय लक्षात ठेवायचं आहे की उद्या चोवीस हजार पाचशे ऐंशीच्या वर टिकलं तर पुन्हा एकदा तेजी येऊ शकते आणि पुन्हा एकदा किंमत वर जाऊ शकते. मात्र उद्या फ्लॅट ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झालं, खाली जायला लागलं आणि जर ह्या लेवलच्या खाली टिकायला लागलं तर थोडंसं आपल्याला सावध राहायला लागेल. अर्थात खालच्या बाजूला थोडा सपोर्टचा एरिया आहे, त्यामुळे एकदम मोठं सेलिंग होईल असं नाही, पण एक सेलिंग बऱ्यापैकी आपल्याला इथे होताना बघायला मिळू शकतं. त्यामुळे उद्या जर फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन होऊन खाली यायला लागलं तर थोडंसं आपल्याला सावध होणं आवश्यक आहे. खूप मोठं सेलिंग येण्यासाठी आपल्याला काय होणं होणं पाहि झालं पाहिजे, तर त्याच्यासाठी आपल्याला हा जो काही लो बनला होता हा लो ब्रेक झाला पाहिजे, त्याशिवाय आपल्याला खूप मोठं सेलिंग बघता येणार नाही. मला असं वाटतंय की ह्या एरियामध्ये, म्हणजे आता हा जो एरिया आहे इथून इथपर्यंतचा हा जो सगळा एरिया आहे, थोडं ह्या लेवलच्याही मी खालचा भाग घेतलाय, तर ह्या एरियामध्ये कुठेतरी असा सपोर्ट घेऊन मग असं डब्ल्यू पॅटर्न वगैरे बनवून आपल्याला तेजी होताना दिसू शकते असं मला वाटतंय. जर खाली आलं तर, वर गेलं तर आपल्याला वर टिकू शकतं आणि पुन्हा चोवीस हजार सातशे पंचावन्नच्या दिशेनं जाऊ शकतं. उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण बघूया की वर जर जाणार असेल तर कोणती लेवल्स येऊ शकतात, खाली येणार असेल तर कोणत्या लेवल येऊ शकतात. लाईव्ह मार्केटमध्ये आपल्याला काय समजतंय ते आपण त्याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करूया. तर हे झालं निफ्टी फिफ्टीचं विश्लेषण. आता आपण जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये मी तुम्हाला ह्याच दोन लेवल दिल्या होत्या, बरोबर. पहिली लेवल जी होती चौपन्न हजारची होती, दुसरी लेवल होती चौपन्न हजार शंभरची. सांगितलं होतं हा एरिया रेझिस्टन्स झोन आहे, बरोबर. आणि ह्या एरियाच्या ह्या लेवलच्या वर टिकलं तरच आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. इथे तुम्ही बघू शकता एक फॉल्स ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळाला, बरोबर. आणि त्यानंतर सेलिंग आलं आणि सेलिंग आलं आणि मी जसं सांगितलं होतं तुम्हाला, कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला कदाचित आठवत असेल, तर मी काल सांगितलं होतं कदाचित असं इथे वर जाईल, इथे खाली येईल, परत वर जाईल आणि एक सेलिंग येऊ शकतं, असं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला हे नक्की आठवत असणार आहे, कारण हा एरिया आपल्याला माहित होतं की हा रेझिस्टन्स झोन आहे आणि या रेझिस्टन्स झोन जवळ एम पॅटर्न म्हणून सेलिंग येऊ शकतं. अतिशय उत्तम प्रकारे सेलिंग आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळालं आणि परफेक्ट जसं पाहिजे तसा एम पॅटर्न बनला. तुम्ही इथे चेक करू शकता, हा हाय बनला, त्यानंतर हा लो, परत हा हाय आणि परत सेलिंग. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे एम पॅटर्न बनवून सेलिंग येताना दिसलेलं आहे. खूप मोठं सेलिंग झालं. आता ह्याच्यामध्ये उद्यासाठी काय महत्वाचं आहे, तर माझ्या मते उद्यासाठी आपल्याला हा जो लो बनलाय हा फार महत्वाचा आहे. म्हणजे त्रेपन्न हजार सहाशेच्या आसपासची जी लेवल आहे ती आपल्याला फार महत्वाची आहे. उद्या जर ह्याच्या खाली टिकायला लागलं तर मग आणखीन सेलिंग येऊ शकतं असं मला वाटतंय. मात्र जर तसं झालं नाही आणि इथेच कुठेतरी फ्लॅट ओपन झालं, गॅप अप ओपन होऊन वर जायला लागलं, तर मग काय होईल, इथे आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न बनेल. म्हणजे इथपर्यंत सेलिंग आलं, इथपर्यंत वर गेलं, इथपर्यंत खाली आलं आणि इथूनच जर वर जायला लागलं तर इथे आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न बनवू शकतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा शॉर्ट टर्म मध्ये छोटी तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर त्यामुळे बँक निफ्टीसाठी आपल्याला आता ही त्रेपन्न हजार सहाशेची जी लेवल आहे ही लेवल फार महत्वाची आहे. किंवा उद्या जर फ्लॅट किंवा गॅप अप ओपन होऊन वर जायला लागलं तर आपल्याला असा डब्ल्यू पॅटर्न बनतोय का ह्याकडे सुद्धा लक्ष ठेवणं आवश्यक आहे. तर माझ्या मते आता तुम्हाला पूर्ण विश्लेषण बँक निफ्टीचं सुद्धा लक्षात आलं असेल. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटच्या इंडेक्सकडे बघूया. याचं नाव आहे सेन्सेक्स. सेन्सेक्समध्ये मी तुम्हाला काल दोन लेवल दिल्या होत्या.
ऐंशी हजार चारशे, ऐंशी हजार पाचशे एकतीसची लेवल दिली होती आणि तुम्ही बघू शकता पहिल्यांदा ह्या लेवलचा रेझिस्टन्स घेतला, त्यानंतर ब्रेकआउट झालं. ब्रेकआउट झाल्यावर मी तुम्हाला सांगितलं होतं हे टार्गेट येऊ शकतं किंवा हे टार्गेट सुद्धा येऊ शकतं. आता काय झालंय, फक्त निफ्टीमध्ये वरचं सगळ्यात वरचं टार्गेट सुद्धा आलं आपल्याला. बँक निफ्टीमध्ये काय झालं, ह्या आसपासच एम पॅटर्न बनला आणि सेलिंग आलं. सेन्सेक्स काय झालं, दोघांच्या मधोमध राहिलं. सेन्सेक्समध्ये आपल्याला फक्त तिसरं टार्गेट आलं, बरोबर. चौथ्या टार्गेटच्या आसपास पोचलो नाही आपण, पण इथे तुम्ही चेक करू शकता साधारण ह्या पद्धतीनं आपल्याला इथे सुद्धा एम पॅटर्न दिसतोय. अर्थात आपल्याला हवा तसा आहे की नाही हे तुम्ही स्वतः चेक करा. ओके, तर तुमच्या लक्षात येईल. कदाचित काय ह्याच्यापेक्षा हा हाय थोडा मोठा आहे, जसा हवा तसा एम पॅटर्न इथे बनलेला नाही. तो बँक निफ्टीमध्ये खूप चांगला बनला होता. ओके, तर हे झालं सेन्सेक्समध्ये आज दिवसभरात काय झालंय. उद्या काय होऊ शकतं, तर उद्या आपल्याला जसं मी निफ्टीमध्ये सांगितलं, ही जी लेवल आहे ऐंशी हजार दोनशे पन्नासची, ह्या लेवलला फार महत्व आहे. उद्या जर ह्या लेवलच्या वर टिकायला लागलं तर इथे आपल्याला काय दिसेल, डब्ल्यू पॅटर्न बनलेला बघायला मिळेल. ओके, तर ह्या पद्धतीनं डब्ल्यू पॅटर्न दिसू शकेल आणि एक चांगली तेजी बघायला मिळू शकेल, तर अशी शक्यता आहे. मात्र जर फ्लॅट ओपन झालं आणि किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली जायला लागलं तर समजा हा लो ब्रेक झाल्यानंतर आणखीन मोठं सेलिंग होण्याची शक्यता आपल्याला सेन्सेक्समध्ये दिसतीये. तर हे झालं तिन्ही इंडेक्समधलं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलेलो आहोत. मात्र जाता जाता मला तुम्हाला काही महत्त्वाच्या सूचना सांगायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची सूचना आहे, तुम्ही जर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवाराचं सदस्य व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहेत. कोणत्या त्या दोन गोष्टी? पहिली गोष्ट म्हणजे आपले व्हॉट्सअप, टेलिग्राम किंवा फेसबुकचा ग्रुप जॉईन करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपलं ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. या दोघांच्या लिंक कुठे मिळणार, तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक दिलेले आहेत, तर तिथे जाऊन तुम्ही ह्या दोन्ही गोष्टी करू शकता. ते केल्यानंतर तुम्ही ऑटोमॅटिकली ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हाल. आता ShareMarket Marathi या परिवाराचे सदस्य झालात, मात्र या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं ह्याबाबत जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर पुढच्या एक दोन मिनिटांमध्ये ती देखील मी तुम्हाला सांगतोय. ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप, तिसरी लेवल आहे पेड कोर्स. तर अशा तीन लेवलवर आपण शेअर मार्केटचं शिक्षण देत असतो. आता तुम्ही आत्ता जो व्हिडिओ बघताय, दररोज संध्याकाळी उद्यासाठीचं विश्लेषण असणारा जो व्हिडिओ येतो हा फ्री कोर्सचा भाग आहे. त्याचबरोबर उद्या जे लाईव्ह मार्केट सेशन आहे, सोमवार, बुधवार, शुक्रवार अशा तीन दिवशी अल्टरनेट डेजला आपण जे लाईव्ह मार्केट सेशन ठेवतो हे सुद्धा फ्री कोर्समधील सदस्यांसाठी आहे. ह्या झाल्या दोन सर्व्हिसेस. आता कोर्स असं नाव ठेवलंय तर त्यामुळे आपण इथे काय केलंय, तीन कोर्सेस दिलेत. पहिला कोर्स आहे ShareMarket starter course. तुम्ही अगदी मार्केटमध्ये नवीन असाल आणि तुम्हाला सगळं मार्केट अ आ इ पासून शिकायचं असेल तर तुमच्यासाठी अतिशय उत्तम असा हा कोर्स आहे, बरोबर. एकदा तुम्ही हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला शेअर मार्केटमधल्या सर्व बेसिक संकल्पना समजून पूर्ण झालेल्या असणार. त्यानंतर जर तुम्हाला पुढे यायचं असेल तर आपल्याला मार्केटमध्ये एकदा सगळं समजलं की पुढची स्टेप असते मार्केटचं विश्लेषण कसं करायचं. तर टेक्निकल अनालिसिस कोर्स हा फ्री कोर्स आपण अतिशय उत्तम पद्धतीने बनवला आहे आणि मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की कोणत्याही पेड कोर्समध्ये दिली जाणार नाही इतकी सारी माहिती आपण ह्या कोर्समध्ये दिलेली आहे. तर हा फ्री कोर्स आहे. तिसरा कोर्स, आता तुम्हाला एकदा बेसिक कन्सेप्ट समजल्या, विश्लेषण करता यायला लागलं की तुमची इच्छा होणार की मला ट्रेडर व्हायचं आहे. आपल्या तिसऱ्या कोर्सचं नाव पण तेच आहे. याच्यामध्ये ट्रेडर होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी करणं आवश्यक आहे, काय काय गोष्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, या सर्वांविषयी त्याच्यामध्ये अतिशय उत्तम पद्धतीनं माहिती सांगितलेली आहे. तर हे तिन्ही कोर्स आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला फ्री कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज बनवा आणि ह्या नंबरला पाठवून द्या. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व फ्री कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. ज्या पद्धतीनं फ्री कोर्सची माहिती बघितली त्याच पद्धतीनं प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप या दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज करा आणि हा मेसेज ह्या नंबरवर पाठवून द्या. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व माहिती प्रीमियम ग्रुपची सांगितली जाईल. जसं सर्व फ्री कोर्सेस ॲपमध्येच उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप तुम-, सुद्धा तुम्हाला एक वर्षाची मेंबरशिप ॲपमध्येच घेता येऊ शकते. तर हे झालं प्रीमियम ग्रुपविषयी. आत्मा कोर्स इतर सर्व पेड कोर्सेससाठी ॲडमिशन आता ॲपमध्ये सुरू झालेली आहे. तुम्हाला जर ह्या पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल ह्या किंवा आपल्या सर्व पेड कोर्सेस विषयी, तर तुम्ही काय करायचं आहे, पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करायचा आहे आणि तो ह्या नंबरला पाठवून द्यायचा आहे. तुम्हाला रिप्लायमध्ये सर्व पेड कोर्सेसची इत्थंभूत माहिती पाठवली जाईल. तर हे झालं आजच्या या व्हिडिओविषयी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे जर व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला काही सूचना द्यायच्या असतील तरी देखील तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून त्या देऊ शकता. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.